नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने काल दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याबाबत विनाविलंब बैठक घेऊन प्रश्न सोडवण्यात यावे, अन्यथा राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसापासून विधान भवन व जिल्हा परिषदावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तीव्र निदर्शने होणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेला हा जो पत्र आहे तो काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर हे पत्र आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती, दिनांक आहे तीन सहा दोन हजार चोवीस, म्हणजे कालच्या घडीला आलेलीच ही परिपत्रक आहे. बघा, प्रति माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय मंत्री महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई. बघा, विषय काय आहे, आत्ताच या ठिकाणी मी नमूद केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत विनाविलंब बैठक घेऊन प्रश्न सोडवण्यात यावे, अन्यथा अन्यथा राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसापासून विधान भवन व जिल्हा परिषदावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तीव्र निदर्शने. संदर्भ दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजीचे कृती समितीचे निवेदन. बघा, विषय देऊन त्या ठिकाणी त्यासोबतच या ठिकाणी संदर्भ देखील आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिलेलं आहे. पहा पुढे काय आहे संपूर्ण सविस्तर अशी माहिती. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे खालील प्रमाणे विनंती करीत आहोत. या संदर्भीय पत्रानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ, दरमहा पेन्शन योजना दोन हजार वीस व दोन हजार एकवीस या वर्षाची उन्हाळी सुट्टीचे थकीत मानधन, ग्रॅच्युइटी इत्यादी प्रश्न शासन स्तरावर प्रलंबित आहेत. बघा, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या कशा पद्धतीने पुन्हा एकदा आपल्या कृती समितीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ, दरमहा पेन्शन योज-, योजना दोन हजार वीस व एकवीस या वर्षाची जी उन्हाळी सुट्टीचे थकीत मानधन आहे ते मानधन आणि ग्रॅच्युइटी या प्रश्नावर शासन स्तरावर प्रलंबित आहेत.
निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे या प्रश्नाची चर्चा होऊ शकली नाही, म्हणून आता युद्ध पातळीवर या प्रश्नांची चर्चा होऊन निर्णय होण्याची आवश्यकता आहे. म्हणून आम्ही आपल्याला विनंती करतो की आचारसंहिता संपल्यानंतर ताबडतोबीने कृती समितीशी चर्चा करून वरील प्रश्न सोडवावे अशी आमची विनंती आहे. बघा, लवकरात लवकर आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी आपल्या चर्चा होऊन निर्णय होण्याची आवश्यकता आहे आणि आचारसंहिता संपल्यानंतर ताबडतोब कृती समितीशी चर्चा करून हे जे आपले प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रलंबित प्रश्नाबाबत एकूणच या ठिकाणी अवश्य मुद्दा मांडावं व आपलं जे प्रश्न आहे ते सोडवावं अशी आपल्या कृती समितीची विनंती आहे. जर या बाबतीत निर्णय न झाल्यास राज्यातील अंगणवाडी कर्मचारी राज्याच्या या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसापासून विधान भवन व जिल्हा परिषदांवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तीव्र निदर्शने करतील याची कृपया नोंद घ्यावी. बघा, जवळजवळ आपले दोन महिने संप या ठिकाणी संप होता तरीही यावरती काही निर्णय झालेला नाही. पुन्हा एकदा आपल्या कृती समितीने आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कळकळीची विनंती करीत आहे. एकूणच कृती समितीच्या वतीने तुम्हाला वारंवार निवेदन देऊनही त्या प्रलंबित प्रश्नाबाबत एकूणच ठोस अशी भूमिका शासन स्तरावर होत नाहीये. त्यामुळे राज्यातील अंगणवाडी कर्मचारी जे आहेत ते कर्मचारी ज्या राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसापासून आपल्या विधान भवन आणि जिल्हा परिषदांवर पुन्हा एकदा पुन्हा एकदा अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तीव्र निदर्शने करतील किंवा होतील याची कृपया या ठिकाणी शासनाला आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने या पत्राच्या माध्यमातून ठणकावून सांगितलेलं आहे. खाली तुम्ही पाहू शकता आपले विश्वासू एम ए पाटील, शुभा शमी, दिलीप उटाणे, भगवान देशमुख, कमल परुळेकर, जयश्री पाटील, जीवन सुरुडे. प्रत तुम्हाला माहितीसाठी पाहू शकता. बऱ्याच जणांचे मला कमेंट आहेत की ही माहिती खोटी आहे, तर ती तुम्ही या ठिकाणी दिनांकासहित या ठिकाणी हे पत्र आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने आलेल्या कृती समितीच्या वतीने आलेला हा पत्र तुमच्या समोर आहे. प्रत देखील आहे तुमच्या माहितीसाठी. माननीय सचिव महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय आयुक्त एबाविसे योजना महाराष्ट्र राज्य रायगड भवन नवी मुंबई अशा पद्धतीने कालच्या घडीला आलेला हा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.